नगरचा अभिमान! संजोग धोत्रे यांच्या कोयना लघुपटाला राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक. स्त्री तमाशा कलावंताच्या उत्तरायुष्यातील संघर्ष मांडणाऱ्या कोयना या हृदयस्पर्शी लघुपटाने राज्यस्तरीय लघुपट महोत्सवात विभागीय प्रथम पारितोषिक पटकावून नगरचा मान उंचावला आहे. या लघुपटाचे लेखन व दिग्दर्शन नगरचे संजोग धोत्रे यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चित्रपट व सांस्कृतिक विभागातर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या महोत्सवात राज्यभरातून तब्बल तीनशे पन्नासहून अधिक लघुपटांनी सहभाग नोंदवला होता. त्यात कोयनाने बाजी मारत पहिले पारितोषिक मिळवले. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री Narhari Zirwal आणि अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत कोयनाच्या टीमला सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पंचवीस हजार रुपयांचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे, अभिनेत्री देविका दफ्तरदार, मिलिंद दास्ताने, सुनील गोडबोले, मेघराज राजेभोसले, प्रभाकर मोरे, असित रेडीज तसेच राष्ट्रवादीच्या वैशाली नागवडे, रुपाली ठोंबरे, बाबा धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. मनोरंजन क्षेत्रातील या मोठ्या यशामुळे नगरचे संजोग धोत्रे यांचे कौतुक होत आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.